मराठी माणसांच्या आयुष्यात कुठे बदल झालाय?
पण मराठी माणसांनी काय करायला पाहिजे त्यासाठी? मराठी माणसांनी तुम्ही किती किती आज मला सांगा ना, मराठी माणसांनी काय करायचं त्यासाठी? का मतदान दिलं, उद्या तुम्ही तुमचे पक्ष फोडून दुसरीकडे जाणार? मराठी माणूस मतदान देतो, कुणाला देतो? नेत्याला देतो. नेता स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष फोडून दुसरीकडे जातो. मग मराठी माणसांनी काय काय करायचं त्यासाठी? सर्वसामान्यांना काहीच काय आहे, नेत्या लोकांनी बोलायचा अधिकार दिलेला नाही. हे नेते लोक जनतेसमोर वेगळं दाखवतात आणि आतून वेगळे असतात.
प्रत्यक्षात वेगळं असतं.
हो, आणि नेते जनतेचे जे कार्यकर्ते आहेत हे आपसात भांडणं करतात. नेते लोक एकत्र चहा पीत हा चहा पीत बसतात, नाश्ता करतात, हे सगळे एकत्र असतात.
आतून एकत्र.
फक्त हे कार्यकर्ता खाली मरून जातो.
तुम्ही कुठे राहता?
वरळी.
वरळीत.
हो.
आता इथून आदित्य ठाकरे आमदार आहेत, कामं केली आहेत त्यांनी?
हो हो. खूप खूप कामं केले त्यांनी.
कुठली कुठली कामं केली?
आता आमच्या वरळी बिल्डचा तुम्ही पाहाल ना, तर जे काय त्यांनी पुनर्विकास केला आहे तो त्यांच्यामुळे झाला आहे जे काय.
पण मग
जे कोणी आलेत, एकत्र आले, चांगली गोष्ट आहे. फक्त या देशातल्या युवाला हवं आहे की त्याला रोजगार भेटावा, चांगलं शिक्षण भेटावं.